आ ह साळुंखे सरांनी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना स्वतः एक एक प्रत्येकाला संदेशपत्र पाठवलं आहे. त्या संदेशपत्राबद्दल आमच्या शाळेच्या मुख्यमंत्री कृतज्ञता व्यक्त करत आहेत.
नमस्कार, माझे नाव कोमल. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री म्हणून मी तात्यांचे सर्वप्रथम आभार मानते. आम्ही जेव्हा सर साताऱ्याला जात होते तेव्हा आम्ही त्यांना पत्र पाठवले व त्यांनी त्यांच्या सहीनिशी आम्हाला आम्हाला सुद्धा त्यांनी पत्र पाठवले, म्हणून मी त्यांचे आभार मानते. आम्हाला हे पत्र त्यांनी पाठवले, आम आम आमच्या जीवनात बदलच होतोय की काय असं वाटतं. आम्हाला इतका आनंद होतो तो आम्ही शब्दात मांडू शकत नाही आणि मी त्यांचे खूप खूप कृतज्ञता मानते, बाळगते. आणि आम्ही त्यांना शाल दिली आणि त्यांनी आम्हाला पत्र पाठवले आणि आम्ही त्यांचं चांदण्यात भिजायचं राहून जाऊ नये हे सुद्धा पुस्तक वाच वाचलं. तर तात्या, तुम्ही तुमचे मी खूप खूप पुन्हा एकदा खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कल्याण कृष्ण आडे. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी. त्या त्या आम्ही आम्ही सर्वांनी तुम तुम्हाला ग्रेटिंग ग्रेटिंग पत्र व एक छोटीशी शाल पाठवली होती. त्या बदल्याने तुम्ही आम्हा सर्वांना वीसही मुलांना एक एक पत्र पाठवलं आणि त्याच्यावर तुमची सही पण आहे. हो तात्या, मला असं वाटतं की किती छान असतात ना मोठी माणसं, की त्यांना जर कुणी दिलं तर त्यांना पण दुसऱ्यांना देऊ वाटतं. तात्या, तुमच्याकडून मी असं असं शिकले की जर आपल्याला कुणी दिलं असेल तर आपण त्यांना दिलंच पाहिजे. आणि तात्या, मला माहीत आहे की तुम तुम्ही आजारी आहात आणि त्यामुळेच तुम्ही तुमच्या तुमच्या स्वतःच्या हाताने आम्हाला पत्र लिहू शकलात नाहीत, तरी पण चालेल. या पत्रावर तुमची सही सही आहे, तीच आमच्यासाठी पुरते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शौर्य अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सूचना मंत्री. डॉक्टर सर, तुम्ही आम्हाला हे पत्र पाठवलं. तुमचं हे पत्र आमना आमना आम्हाला आमच्या दीर्घ आयुष्यासाठी खूप लाभदायी ठरेल. आम्ही जो रस्ता आता ओलांडत आहोत त्या प त्या रस्त्याच्या संकटामध्ये तुमचं हे पत्र आम्हाला खूप मदत करेल. भलेही तुम्ही स्वतःच्या हाताने आम्हाला पत्र नाही लिहिलं, पण तुमची सही आमच्यासाठी खूप मोठी देणगी आहे आणि मी तुमचे फार फार आभार मानते. मी तुमच्याकडून असं शिकले की ज्यांनी आपल्याला काही दिलं, आपण त्यांना ते आपण त्यांच्याबदले तेच न देता दुसरं काहीतरी दिलं पाहिजे.
तात्या, तुम्ही आम्हाला हे पत्र दिलात आणि तुमचा एक वाक्य आम्ही सगळ्या उपक्रमामध्ये वापरतो, तो म्हणजे तो म्हणजे ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, आनंद दिला, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करावी. आणि आमचे सर तुमचे तुमचे खूप नाव नाव घेतात आणि म्हणजे तुम्ही किती ग्रेट असाल आणि तो हे पत्र को दुसऱ्यांना मिळणं म्हणजे हे साधी गोष्ट नाही. ते आम्हाला पत्र मिळा मिळाले आहेत आणि ते पण स तुम्ही ते त्याच्यावर सही दि तुमची सही दिली आहे, ते हे आम्ही आमच्या हृदयाला लावून ठेवू.
नमस्कार तात्या, माझे नम माझे नाव प्रिया शिवामाने, मी वर्ग पाचवी शिकतो. तात्या, आज तुमचे हे पत्र आम्हाला सर्व सर्वांना भेटले. तात्या, आम्ही तुम्हाला फक्त ग्रीटिंग पत्र व एक छोटीशी शाल दिली, त्याबद्दल तुम्ही आम्हा सर्वांना हे पत्र दिले, त्याबद्दल मी तुमचा कृतज्ञ आहे. तात्या, तुम्ही दिलेले संदेश संदेश आम्ही पालन करू.
नमस्कार तात्या, मार नाम शीतल राजे राठोड, म वर्ग सहावीम शिकूचू. तात्या, हमार सर एक कार्यक्रम जातो वो निमित्त हम तो ता सारू पत्र ग्रेटिंग बनाते. एक पत्र आणि ग्रेटिंग सारू हमें अतरा मोठो मनकिया हमें पत्र लगच हा हाई हमें घणो आचो वाटो. आणि हमार सर कच की आ साळुंखे सर अतरा मोठोच, तात्या अतरा मोठोच, हानू हानू कच. हमारा अतरा बारक्या पण माहीतच तात्या हमें पत्र लकोच हाई हमें घणो मोठो पुरस्कार भेटनो भेटको भेटगो जुएगो. तात्या, તમાર ઘણા ઘણા આભાર છે की हमारा असे बारक्या तांडे में चिचारन पत्र लको જેથી તમાર ઘણા ઘણા આભાર છે. ધન્યવાદ.
छान. आपण सर्वांनी कितीही आभार व्यक्त केले तरी ते तात्यांसाठी कमीच आहेत. पण बाळांनो, लक्षात घ्या, हे पत्र एक खूप मोठा परीसस्पर्श आहे तुमच्या जीवनाला. हे पत्र सदैव तुम्ही जपत ठेवा आणि तुम्ही तुम्हाला जो संदेश त्यांनी दिलेला आहे त्या संदेशचं पालन करा. Okay, thank you.